भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कल्याण जिल्हा उपाध्यक्ष समाजसेवक चंद्रशेखर एकनाथ म्हात्रे यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कल्याण जिल्हा उपाध्यक्षचे धडाडीचे कार्यकर्ते चंद्रशेखर म्हात्रे यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून अनेक युवांना आपल्याशी जोडून घेतले आहे. त्यांच्या या कार्यामुळेच आज त्यांच्यासोबत युवांबरोबर महिलाही तेवढ्याच ताकदीने त्यांच्या पाठीशी उभ्या आहेत. यावेळी महिलांशी संवाद साधला असताना त्यांनी आम्हाला चंद्रशेखर म्हात्रे हे भावी नगरसेवक म्हणून बघायचे आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या महापालिकेत निवडून येतील. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राजकीय पक्षातील नेते, समाजसेवक, उद्योजक, बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेहमीच नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी झटणारे चंद्रशेखर म्हात्रे यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर, मोफत नेत्र तपासणी आणि चष्मा वाटप असे अनेक शिबिरांचे आयोजन तसेच आधार कार्ड, पॅन कार्ड, शासकीय योजनांचे नागरिकांना लाभ मिळवून दिला. मोफत वह्या वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, कोरोनात सुद्धा नागरिकांना आर्थिक मदत करण्यात आली. अशा अनेक समस्या नागरिकांनी अशा अनेक समस्या नागरिकांच्या आपल्याकडून होतील तेवढ्या पद्धतीने सोडवल्या. त्यांच्या याच कार्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने नागरिकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली. यावरूनच कळतं की नागरिकांचे त्यांच्याबद्दल प्रेम दिसून येते. यावेळी चंद्रशेखर म्हात्रे यांनी आलेल्या सर्व नागरिकांचे आभार मानले.
नमस्कार, मी जयश्री सानप, भारतीय जनता पार्टी कल्याण पूर्व आमदार सौ सोनबावहिनी गणपत शेठ गायकवाड यांची मी स्वतःच सांगेन, मी कट्टर समर्थकही आहे आणि माझ्या दादाची पाठीराखीण म्हणून मोठी बहीणही आहे. आज तुम्ही सगळ्यांनी बघितलं, त्याच्या बर्थडेच्या निमित्ताने आज आम्ही इथे जमलो होतो. आणि नक्कीच जशी मी आज चिंचपाडा माझ्या विभागाचा वॉर्ड आहे एकशे सहा, जसं मी आज एकशे सहा मधून दादासाठी काम करते, तसंच माझी मैत्रीण नायडूताई या देखील दादाच्या तेवढ्याच जबरदस्त पाठीराख्या आहेत जेवढे मी आहे. तसेच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या एकशे सहाच्या वॉर्ड अध्यक्षा त्या देखील धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत. आणि याही पुढे हेही सांगेन मी, आश्रयपाडा मधल्या या अस्मिताताई गायकवाड, जरी मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान असलेल्या अशा आमच्या अस्मिताताई एकटी बाई अख्खा आश्रयपाडा फोडून काढून आमच्या चंद्रशेखर दादाला अगदी वन साइड पाठिंबा देणारी अशी आमची अस्मिताताई. आज मी यांच्याकडनं विनंती करते की तुम्ही असंच प्रेम, असंच तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि आमदार सोनबा वहिनी आणि गणपत दादा यांचा आशीर्वाद तर त्यांच्यासोबत आहेच, तसंही तुमचाही राहो असं मी सर्वांना विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते.
भरभरून असू द्या.
धन्यवाद.
चंद्रशेखरच्या मागे असंच सर्वांचा आशीर्वाद असो.
आज सकाळपासूनच मला फोन, व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर शुभेच्छा येत येत आहेत. मी सर्वांना खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी मला एवढा प्रेम दाखवला आणि माझ्या कार्यालयात म्हणजे मला एक तास उशीर झाला, त्याबद्दल खूप क्षमा मागतो. पण ह्याच त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती, जे माझ्यासाठी एक तास ते थांबलेत. मी त्यांचंही खूप खूप धन्यवाद करतो.